हॅलो सगळ्यांना नमस्ते. कसे आहात सगळेजण? तर हे आहे माझ्या आत्ते सासूचं घर. पिंपरी चिंचवड इथे त्यांचं घर आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे, शांत एरिया आहे सगळा. तर इथं आम्ही आलो होतो काल. आत्या टीचर होत्या इथल्या जैन शाळेत फतेचंदमध्ये. ह्या त्यांच्या गाड्या आहेत. एक मुलगा आहे आणि गाड्या सहा आहेत त्यांच्याकडं. कुठली गाडी नाही असं नाही आहे, सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत आणि सगळ्या मॉडिफाय केलेल्या आहेत अशा पद्धतीने. चला, भंगारवाल्याला पण आलेला आहे सकाळी सकाळी. ही झाडं जी की त्यांनी लावून ठेवलेली आहेत, कोणी आलं तर द्यायला त्यांना. ही एंट्री.
खूप सुंदर कविता लिहिली तिने, खूप छान.
काल त्यांना गिफ्ट भेटलं हे, त्यांच्या फ्रेंडनी त्यांच्यासाठी कविता लिहिलेली आहे, जी की मी अख्खी टाकणारच आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हे सगळे त्यांचे गिफ्ट्स आहेत, ट्रॉफीज आहेत, जे की आत्तापर्यंत त्यांना भेटलेलं आहे त्यांच्या पूर्ण कारकिर्दीत.
Award award.
शोकेश कमी आहे, गिफ्ट जास्त आहेत. ही दोन कपाटं आहेत. अजून दिवाणमध्ये वरती माळ्यावर पण बरेच काही ट्रॉफीज पडलेले आहेत, ठेवलेले आहेत. सर्टिफिकेट तर भरपूर आहेत. अख्खं घर भरून जाईल एवढं ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट आहेत त्यांच्याकडे. आणि सेंड ऑफचे त्यांचे भाषणाचे व्हिडिओ पण आहेत, ते पण मी टाकेल, ते पण तुम्ही ऐका, म्हणजे त्यांचा जीवन प्रवास नक्कीच तुम्हाला कळेल. मोटिवेशनल म्हणा किंवा त्यांच्याकडून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, जे की आपण त्यांच्या एक टक्कासुद्धा नाही आहोत अशा प्रकारात.
हे काल त्यांचा सेंड ऑफ झाला शाळेचा, ही ट्रॉफी त्यांना भेटलेली आहे. हे गणपतीचं गिफ्ट पण काल त्यांना भेटलं आहे. अशा पद्धती ही पर्स एक जणीने दिली आहे. साड्या आहेत, हे गिफ्ट्स आहेत, झाडं आहेत, शाल, श्रीफळ ह्या तर गोष्टी असंख्य आहेत. हे गजांत लक्ष्मी हे शाळेकडून भेटलेलं गिफ्ट आहे. घरात असावं म्हणतात, गजांत लक्ष्मी असावी प्रत्येकाच्या घरात. हे पण आहे, ही ट्रॉफी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आत्यांचं असं आहे की कुठलीच गोष्ट त्यांना येत नाही किंवा त्यांना आवडत नाही असं नाही. राहण्यापासून, खाण्यापिण्यापासून, बाहेर फिरण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांना. आम्ही तरुण असून आमच्यात उत्साह कमी आहे, पण त्यांचं रिटायरमेंट झाली तरी पण आपल्याला लाजवेल असं काम आहे त्यांचं. हे किचन आहे, देवघर आहे. भंगारवाला येऊन गेला, आता फळवाला आलेला आहे इथं. आणि मी आत्याकडे आले, मी त्यांना खायला करून घालायचं तर त्यांनी उत्तप्पा करून दिला, मला चटणी करून दिली आणि मासवड्या करायच्यात आता त्यांना. सगळा स्वयंपाक त्यांनी केला. मी आंघोळ करून येईपर्यंत त्यांनी नाश्ता तयार ठेवला होता माझ्यासाठी. आता माझ्याकडे फक्त भांड्याची ड्युटी आहे, बाकी त्याच करणार आहेत सगळं. हे छोटूसं देवघर त्यांचं. ह्या स्वतः टीचर आहेत. हा डायनिंग टेबल आहे. हे मामा आहेत आत्यांचे मिस्टर, जे की दोन हजार सतरा साली स्वर्गवासी झाले आहेत. त्यांची पण खूप आठवण होते. काल पण त्यांची खूप आठवण झाली सर्वांनाच. सगळ्यांना गहिवरून आलं होतं. ते काल पाहिजे होते त्या क्षणाला त्यांच्याबरोबर. असो, दैवी शक्ती पुढे कोणाचंच काही चालत नाही. आणि ही मी आहे. हाय,
चला, शेतातली ताजी ताजी भाजी.
मला पण यायचं आहे. अजून आवरलेलं नाही आहे, कामाला बाई येणार आहे आणि मी थोड्या वेळाने इथून निघणार आहे, त्यामुळं मी शूटिंग करून घेतलं आहे घराचं. हे बेडरूम आहे.
विमान चाललेलं आहे वरून, त्याचा आवाज येतोय. आणि ही झाडं, ही पूर्ण शेती आहे त्यांच्या घराच्या बाहेर, जे की खूप सुंदर वाटते बघायला, खूप छान. भेंडीची झाडं आहेत, गवारीची झाडं आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत. पूर्ण हिरवळ आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान. इथे पण एक बेडरूम आहे जिथे की त्यांचा मुलगा झोपलेला आहे आता. ही आपली होती माझ्या आत्तेसासूच्या घराची होम टूर. ठीक आहे, कशी वाटली नक्कीच सांगा. देठ आणलेले आहेत, भाजीचे देठ. इथून जिना आहे वरती. शार्दूल त्यांचा मुलगा तिथं त्याचं, तर आपण त्याचं वरती टॅटूचं स्टुडिओ आहे, जे की चिंचवडला तुम्ही शार्दूल सोनवणे म्हणून विचारलं, शादूज टॅटूज आर्टिस्ट, शाच क्रिएशन, तुम्हाला मी दाखवते. ते जरी कुठे सर्च मारलं तरी लगेच त्यांचा I D भेटून जाईल तुम्हाला. आर्टिस्ट म्हणलं की क्रिएटिव्हिटी आलीच पाहिजे, कलाकुसर त्यांच्या कलेतूनच दिसती. हे पहा त्यांच्या स्टुडिओच्या बाहेरच्या ह्या गोष्टी. हा दरवाजा, स्टुडिओचा दरवाजा त्यांच्या. त्यांच्या मम्मीचे कपडे पण दरवाजाला मॅचिंगच आहेत. आर्टिस्टची आई पण तशीच आहे, प्रत्येक गोष्टीत पुढे पुढे, सगळ्या गोष्टीत अग्रेसर. हे आहे स्टुडिओ त्यांचं. हे पहा, त्यांना हे गोव्याचं कार्निवल होतं, तिथे हे सर्टिफिकेट भेटलेलं आहे त्यांना.
दरवाजातून एंट्री केली की असं आपल्याला दृश्य दिसतं. पूर्ण त्वचेची काळजी घेऊन आणि सगळ्या गोष्टी सांभाळूनच सगळ्या गोष्टी केल्या जातात. पूर्ण हायजेनिक आहे. कुठल्याही प्रकारचं हयगय केली जात नाही कामामध्ये. हे त्यांचं स्टुडिओ, ही त्यांची बसायची जागा, ही कस्टमरची बसायची जागा, वरती लाईट आहे. ह्या सगळ्या त्यांच्या गोष्टी ज्या त्यांना रोजच्या कामासाठी लागतात. आर्टिस्ट म्हटलं की बऱ्याच गोष्टी येतात, त्याच्यात हे पण एक आहे जो की आपण चाबूक म्हणतो त्याला, शोपीस म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे तिथं ते. हे सगळं त्यांनी स्वतः केलेलं आहे.
फॉरेनच्या आत होते तिकडे. बाहेर पण जाते ते फुकायचं.
ह्या त्यांच्या टॅटू काढण्याच्या इंक आहेत सगळ्या प्रकारच्या. हे बघा, अशा पद्धतीने ते स्वतःसुद्धा खूप क्रिएटिव्ह आहेत. हेअरस्टाईल, त्यांची बॉडी लँग्वेज नेहमी बदलत असते. ही त्यांची बसायची जागा, मेन काउंटर आहे. शक्यतो इथं बसायची त्यांची वेळ जास्त नसतेच, कारण की ते कामातच असतात तेवढे. ह्या वस्तू बघा, क्रिएटिव्हिटी प्रत्येक वस्तूंमध्ये जाणवेल तुम्हाला. पापाज बॉय, त्यांचे वडील आणि ते दोघेजण, किती छान. तुम्ही प्रत्येक गोष्ट बारकाईने बघा, किती छान सुंदर आहे. बोलू नका, बघू नका आणि ऐकू नका. वाईट सवयी सगळ्या सोडून द्या. वैभव मांगले, माहितीचे सगळ्यांना अलबत्त्या गलबत्त्या. त्यांच्या अंगठ्यांचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला, किंवा पुन्हा टाकेल, नक्की बघा.
ही कुठल्या तरी पिक्चरमधली आहे बाहुली, तुम्ही सांगा मला कुठल्या मूवीमधली आहे नक्कीच.
आणि गरम आहे ना.
हे त्यांना सर्टिफिकेट सगळे भेटलेले आहे, ते काम केलं तिथल्या ह्या गोष्टी आहेत सगळ्या. प्रेरणा महाराजांची आणि आशीर्वाद आई एकविरेचा घेऊन अधिक कष्ट सोहळा. खूप छान. नटसम्राट, मनी हाइट्स, बापरे. परत जाऊन आणि ह्या मगाशी दाखवलेला मेन रस्ता. इथे छोट्या मुलांची पोद्दार शाळा आहे. ही पूर्ण शाळा आहे छोट्या मुलांची पिंपरी चिंचवडमध्ये. त्याच्याच बरोबर बॅक साईडला आहे हे.